मराठ्याच्या वाट्या गेले रे बाबा हा मग सुट्टी नाही मला ते आता कळालं काल मुंबईत मराठ्याच्या पोहरायला कोणी एक जणांनी कोणी त्रास दिला कोण आंबाडी काय तो रिलायन्सवाला आंबाड्या अंबानी हा त्याच्या सुनानी काय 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 का जाऊन पोहरायला कशामुळे काय घटना काय आम्ही काय म्हणले असं का ऐकायला मिळालंय मला माहीत नाही मग आता खरं आहे का फोटो म्हणले सून काय कोण काय पोरायला म्हणले असं काहीतरी जर का ते खरं असलं ना आंबाडी भाऊ रिलायन्स नाही फालायन्स नाही मग जेव गेले भे गेले सगळं मग हा तसलं जर काही चाळी केले असले ना सून हे म्हणून त्या बॉडीगार्डनी कुठं लोटा लोटी किंवा ती कन बाई तू ती बोलली मराठ्याच्या नादी लागायचं नाही तुला सांगतो हो होणार कोण कोण आणखीन एक पोरगी कोणत्या शर्माच्या याच्यात कॉमेडी करती कपिल कोण शर्मा आहे भेट मराठ्याच्या पोरा तिला म्हणा त्रास देऊ नको तुम्ही पाहून येत आमची महाराष्ट्रातली जनता मुंबईचे मालक आहे आम्ही मालक आहे ते तुम्ही तस मुंबईत कसं वागता मला माहीत नाही मराठ्याचा त्रास दिला नऊ पाहुणे बेटच मोकळ करीन सगळं मुंबईच आंदोलनाच्या दिवशी वाहनाच्या दरम्यान तिने संता ते संताप व्यक्त केलं त्यानंतर पोस्ट डिलीट केली ज्या आंदोलनाच्या दरम्यान लोक जमले त्यावेळेस त्रास झाला असं तिचं म्हणणं काय त्रास झाला तिला काय त्रास झाला सुरक्षित वाटलं पण सुरक्षित नाही वाटत समुद्रात गरबांना मराठ्यास नाटक खेळायचं नाही तुम्ही बाकी खेळत असताना मुंबईला आम्हाला देणं घे नाही त्याशी मुंबईतल्या मराठा जर कोणी त्रास द्यायचा प्रयत्न केला ना मालक आम्ही आहेत मुंबईचे तुम्ही नाही तुम्ही पाहुणे आले आम्ही तिथं नाटकं नाही खेळायचे आमच्या संग ते बाकीचे सहन करते इथं काचकाला अवघड शर्मा एका खर्मा एका खोर्मा कोण हो, आहे तेव्हा आणि ते दुसरा एक तिओ हो। आंबडी का का आ, ते नाटक करायचे नाही इथं अजिबात कारण ह्या महाराष्ट्रातली गोरगरीब जनता मुंबईचे मालक आहे तुम्ही पाहुणे असले नाटकं नाही करायचे हा माझ्या नाही राहा का व्यवसाय करा मोठे व्हा पण माया मराठ्याला मुंबईत खुशेपणा करायचं नाही कोणी तिथं सुट्टी नाही मी आहे मी आहे तो वर तो सुट्टी नाही तुम्ही व्यवसाय करा मजा करा सगळे एकत्र एक जीवन राहा मराठी माणसं राहा परप्रांतीय राहा दलित मुस्लिम राहा तिथं आमचे दिल्लीचे राहिलं परप्रांतीयाचा आणि मुंबईकरांचा विषय तुम्ही मजेन राहा एकमेका व्यवसाय करा मराठ्याला फक्त टार्गेट करायचं नाही तर